प्रदूषणाबाबतचा मुद्दा जो आहे तो ऐरणीवर आलेला आहे. यांनी देखील गोदावरी प्रदूषणासंदर्भात नाराजी व्यक्त केलेली होती. काल पाहिलं तर पाहिलेली वाहून आलेल्या होत्या. नदीचं पावित्र्य जपलं जावं आणि गोदावरी नदी हे
सदर आंदोलनामध्ये आता आपण बघितलं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस दिनकर पाटील, जिल्हाध्यक्ष तसेच शहराध्यक्ष हे देखील त्याचप्रमाणे आपण बघितलं तर व्हिडिओमध्ये
गोदावरी स्वच्छ, गोदावरी स्वच्छ, गोदावरी स्वच्छ.
हे सर्व मुख्य पदाधिकारी
तुम्ही आजच्या दिवशी आंदोलन करताय, किती प्रदूषित आहे, काय त्याचं प्रमाण?
शंभर टक्के ही प्रदूषण मुक्त आहे. राजसाहेबांकडून अनावधानाने राव राहू जरी गेला असेल, परंतु आम्हाला त्यांनी सांगितलं आणि आज आम्ही हे आंदोलन सुरू केलेलं आहे आणि हे आंदोलन कायम चालू राहणार जोपर्यंत नद्या प्रदूषण मुक्त होत नाही तोपर्यंत.
एकूणच आपण बघतोय की मनसेचे हे सरचिटणीस होते दिनकर पाटील यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आंदोलन केलं जात आहे. नाशिकची गोदावरी नदी जी प्रदूषित आहे ती प्रदूषण मुक्त करावी, स्वच्छ करावी अशा स्वरूपाची मागणी घेऊन मनसेने आजपासून गोदावरी
एक दोन वर्षामध्ये होणार आहे.
हे सगळं भ्रष्टाचाराचं काम आहे. नाशिक महापालिका एस टी प्लांट जे आहे ते पूर्णपणे कार्यान्वित नाही आणि पूर्णपणे पाणी प्रक्रिया पूर्ण करून ते सोडलं जात नाही. जर पाण्याची प्रक्रिया पूर्ण केली कार्यान्वित जर एस टी प्लांट असते या ठिकाणी निश्चितपणे आज नदी प्रदूषण मुक्त नसते. आज साधू संत आणि काल वेगवेगळ्या साधू पण आलेले आहेत. काही साधू आलेले आहेत. पण बघा, त्यांनी कोणत्याही सरकार आणि हे पाणी पिण्याजोगं व्हावं तोपर्यंत आम्ही
ओके, रेडी, रोल.
मनसेच्या गुढीपाडव्या मेळाव्यामध्ये नदी प्रदूषणाचा मुद्दा हाती घेतला होता. त्यानंतर मनसे आक्रमक झालेली आहे. रामकुंडामध्ये
आहे.
महानगरपालिका.
जिल्हा प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलेला आहे. गोदावरी गेल्या अनेक वर्षापासून
शेअर करून घे, शेअर करून घे.
गोदावरी स्वच्छ झालीच.